नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिषेक सुनीलपंत खेरडे, मुक्काम पोस्ट धोतरखेडा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. तर आता आपण पुढील हवामान परिस्थितीचा एक थोडक्यात आढावा घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की यूट्यूबवर तसेच काही प्रसारमाध्यमांवर थोडं एक शेतकऱ्यांना घाबरवण्याचं वातावरण तयार करण्याचं सध्या काम सुरू आहे. तर मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की असं कुठलंही वातावरण सध्याच्या घडीला राज्यामध्ये घडणार नाही आहे. कसं आहे, काही काही जण काय करताय की लाईक आणि व्ह्यूच्यासाठी काही पण आपण अंदाज द्यायचे आणि शेतकऱ्यांना घाबरवणे, बस एवढंच काम सध्या सुरू आहे. तर सर्वांना मी एक सांगू इच्छितो की असा कुठलाही जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा सध्याच्या घडीला नाही आहे. जो पाऊस आहे ज्या भागामध्ये आहे त्या भागाचा मी आपणास विस्तृतपणे असा अंदाज आता पुढे देणार आहोत. तर आपण हा अंदाज संपूर्ण बघावा अशी मी विनंती करतो. तर आज राज्यात नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोलीच्या काही भागामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच जालना जिल्ह्यामध्ये आज पावसाला सुरुवात झालेली आहे. बरेच शेतकऱ्यांचे कौतुकास्पद मेसेज येऊन गेलेले आज की सर, आपण सांगितलेल्या तारखेमुळे आम्ही योग्य नियोजन करू शकलो, सोयाबीन आमचे काढून घरी आलेले आहे. तर त्या सर्वांना एक सांगू इच्छितो की माझा अंदाज हा आपलं नुकसान टळण्यासाठीच असतं, यात काही दुमत नाही. तर आता आपण बघूया पुढील परिस्थिती. तर आज रात्रीला थोडं सांगली साईड तसेच इकडे पंढरपूर दरम्यान म्हसवड, विटाचा परिसर, सातारा, कराड या दरम्यान थोडा पावसाळा वात पावसाचं वातावरण आहे. तसेच इकडे अमरावती जिल्ह्यामध्ये एकदम हलके शितोडे बघायला मिळेल. अकोला परिसर, किन्ही राजा, पुसद परिसर. सकाळचा विषय केला तर सकाळी थोडं वातावरण हे सातारा, पुणे, श्रीगोंदा, नगर, नाशिक साईडला दिसतंय. इकडे विदर्भामध्ये अमरावती जिल्हा, अकोला, अचलपूर परिसर फार हलका ते हलका पाऊस पडणार आहे. तर तिकडे दुपारी बारानंतर थोडं वातावरण बघा बदल बघायला मिळत आहे. जर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर इकडे नाशिकचा परिसरामध्ये पावसाला विजांच्या गडगडासह सुरुवात होताना दिसत आहे. नाशिक ग्रामीण परिसर तसेच इकडे चांदवड, मनमाड या भागामध्ये पावसाळी वातावरण राहील. पुणे जिल्ह्यामध्ये बरंचसं पावसाळी वातावरण दिसतंय. पुणे जिल्ह्यातील दक्षिण भाग जो आहे तो नरसापूर वगैरे तोरणा या भागामध्ये पाऊस राहील. कोरेगाव, तळेगाव, कळंब परिसर, शिरूर परिसर, नगर जिल्ह्यामध्ये राहुरी, तर इकडे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सिल्लोडमध्ये वातावरण आहे, कन्नडमध्ये आहे. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर चिखली, बुलढाणा, मेहकर, खामगाव परिसर, तसेच अकोल्यामधील पातूर, अकोला मध्य, मूर्तिजापूर वगैरे, वाशिम जिल्ह्यामध्ये किन्ही राजा, मंगरुळपीर, कारंजा, वाशिम. तर इकडे यवतमाळ जिल्ह्याचा लगतचा भाग दारव्हा वगैरे, दिग्रस, पुसद. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती दक्षिण भागात पावसाला सुरुवात राहील. वर्धा लगतचा भाग, चांदूर रेल्वे, धामणगाव रेल्वे, तसंच इकडं अचलपूर तालुक्यामध्ये पण अंजनगाव, दर्यापूर या भागामध्ये पावसाळी वातावरण आहे. उद्या दुपारी बारानंतर मेळघाटमध्ये पण चांगली पावसाची कंडिशन दिसते विजांच्या गडगडाटसह. अकोला जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे, अकोट वगैरे या भागामधला या भागामध्ये पण पाऊस राहील. जळगाव जामोद वगैरे या भागामध्ये पण पावसाचं वातावरण आहे. वर्धा जिल्ह्याचा विचार केला तर वर्धा मध्य, दक्षिण भाग तसेच हिंगणघाट परिसर या भागामध्ये पावसाळी वातावरण राहील. नागपूरचा विचार केला तर नागपूरचा जो उत्तर भाग आहे, सावनेर वगैरे या परिसरामध्ये पावसाळी वातावरण दिसतंय. भंडारा जिल्ह्यात पण चांगलं वातावरण राहील. गोंदिया, गडचिरोली, पवनी परिसर या परिसरामध्ये पावसाळी वातावरण वाढताना दिसत आहे. म्हणजे एकंदरीत जर विचार केला तर पूर्व विदर्भात उद्या पावसाचं प्रमाण जास्त राहील. पश्चिम विदर्भामध्ये अमरावती, वाशिम, अकोला जिल्ह्यामध्ये आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये वातावरणास आपल्या सुरुवात होताना दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुपारी दोन अगोदर आपले शेतीचे कामे आटपून घरी या, कारण विजेचा धोका राहणार आहे. तर इकडे मराठवाड्याचा जर विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस आहे. अहमदपूर, उदगीर, मुखेड, नांदेड जिल्ह्यामधील दक्षिण भाग या भागामध्ये पावसाळी वातावरण राहील. किनवट परिसर, आदिलाबादला लगतचा भाग, तसेच इकडे धारूर, परळी. पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर सांगली, सातारा, पुणे या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सांगोले परिसर, पंढरपूर परिसर, म्हसवड वगैरे या भागामध्ये, विटा परिसर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दहा तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, बारामती वगैरे परिसर, पुणे परिसर, नगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा भागामध्ये पावसाचं वातावरण राहील. तसेच इकडे बीड जिल्ह्यामध्ये पाथर्डी, गेवराई, माजलगाव, धरूर, आरणगाव वगैरे या परिसरामध्ये पाऊस राहील.
संभाजीनगरमधील जवळपास बऱ्याचशा भागामध्ये दहा तारखेला पावसाला सुरुवात होताना दिसते. सिल्लोड परिसर, मध्य संभाजीनगर, कन्नड परिसर, पैठण परिसर, जालनामधील अंबड वगैरे या भागामध्ये पावसाळा सुरुवात होताना दिसतंय. तसेच इकडे वाशिम, रिसोड या भागामधील मेहकर, लोणार या भागामध्ये पण दहा तारखेला पुन्हा एकदा चांगल्या पावसाची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये पण उत्तरी भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूरमध्ये पण उत्तर भागामध्ये शक्यता आहे. तर संध्याकाळपर्यंत हे वातावरण वाढताना आपणास दिसत आहे. तर इकडे मराठवाड्यामध्ये पण लातूर, नांदेड, परभणी यापुरतंच थोडं वातावरण दिसत आहे. मधला जो भाग आहे अजूनही म्हणजे आतापर्यंत काय झालं आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झालेला आहे. तर आता या दोन दिवसामध्ये थोडं पावसाचं प्रमाण हे धाराशिव जिल्ह्यामध्ये तसेच सोलापूरमध्ये कमी होताना आपणास दिसत आहे. तर रात्री तिकडे दहा तारखेलाच जळगाव जिल्ह्यामध्ये वातावरण बनताना दिसत आहे. चोपडा परिसर, धरणगाव परिसर, पाचोरा, भुसावळ या भागामध्ये पावसाळी वातावरण राहील. तसेच इकडे शिरपूर, धुळे या भागामध्ये अमळनेर, चाळीसगाव, मालेगावपर्यंत वातावरण आहे. नंदुरबारपर्यंत पण ढगाळ परिस्थिती बरीच राहील. तुरळक ठिकाणी पावसाला सुरुवात होताना दिसेल. नाशिक जिल्ह्यामध्ये पण चांदवड वगैरे परिसर, येवला परिसर या परिसरामध्ये पाऊस राहील. कोपरगाव, येवला, राहुरी, शिरूर वगैरे या परिसरामध्ये, शेवगाव, पाथर्डी. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण यापुढे फक्त तीन किंवा चार दिवसाचा अंदाज आपण देत राहू. तर अकरा तारखेचं आता वातावरण बघूया. अकरा तारखेला पुन्हा एकदा वाशिम जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्हा, नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहील. संभाजीनगरमध्ये पण जालनालगतच्या भागामध्ये पावसाळी वातावरण राहील. तसेच इकडे नगर जिल्हा, नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचं असं जोरदार असं वातावरण आपणास दिसत आहे. तर इकडे उत्तरेला सटाणा परिसर, चांदवड परिसर या भागामध्ये पण पावसाचं वातावरण राहील. तर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण आपणास बघायला मिळत आहे. सातारा परिसरामध्ये दिसत आहे. कराड, विटा, म्हसवड, सांगली, कोल्हापूर वगैरे या परिसरामध्ये, कोकण किनारपट्टी पावसाळी वातावरण राहील आणि हे पण विजेच्या गडगडाटसह राहील. तर अकरा तारखेला मराठवाड्यामध्ये लातूर परिसर परत एकदा धाराशिवच्या बऱ्याचशा भागामध्ये चांगलं पावसाचं वातावरण दिसत आहे. भूम परिसर, बार्शी परिसर, उस प्रॉपर धा धाराशिव, धरूर, परळी, गेवराई, माजलगाव, पाथर्डी, आरणगाव, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये पावसाचं वातावरण राहील.
तर शेतकरी मित्रांनो, आपणास एक सांगू इच्छितो की हा जो पाऊस आहे ग्राफिक्समध्ये जरी आपणास सर्वत्र दिसत असला तरी तो सर्वत्र पडणार नाही आहे. जिथे स्थानिक वातावरण चांगलं बनेल त्याच भागामध्ये याचा पावसाचा प्रभाव हा बघावयास मिळेल. तर कमी दाबाचं जर पोझिशन बघितली तर अरबी समुद्रामध्ये सध्या बनलेला आहे आणि पुढील कमी दाब जो आहे तो बारा तारखेला पुन्हा एकदा वर डोकं काढतोय अरबी समुद्रामध्ये. त्याचं तीव्र कमी दाबामध्ये रूपांतर होऊ शकतं किंवा डीप डिप्रेशनमध्ये होऊ शकतं. पुढे जाऊन ते चक्रीवादळमध्ये पण रूपांतर होऊ शकतं. सध्या जर त्याचा मार्ग जर बघितला तर तो पाकिस्तान किंवा बलुचिस्तान किंवा ओमान या दिशेकडे जाऊ शकतो. फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहे सर्वांचे. तर सोबतच तिकडे सोळा तारखेला परत एकदा बंगालच्या उपसागरामध्ये पण पाऊस बंगालच्या उपसागरामध्ये पण कमी दाब तयार होतोय, हे आम्ही तुम्हाला मेसेजमध्ये सांगितलेलं आहे. तर आता आपण बघूया बारा तारखेचं वातावरण नेमकं काय राहील. तर बारा तारखेला पण मराठवाड्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पावसाळी वातावरण दिसतंय. संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, नांदेड, धाराशिव, तर इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा या भागामध्ये, बारामती परिसर, नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहील बारा तारखेला आणि तो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा दिसत आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये पाऊस दिसतोय. कळंब परिसर, नगर परिसर, राग राहुरी परिसर, पाथर्डी, शेवगाव, आरणगाव वगैरे, श्रीगोंदा या भागामध्ये पाऊस राहील. संभाजीनगर तसेच इकडे बुलढाणा जिल्ह्यामध्ये पण बऱ्याचशा भागामध्ये पाऊस राहील. सिल्लोड परिसरामध्ये चांगलं जोरदार असा पाऊस राहील संध्याकाळी बारा तारखेला. जळगाव जिल्ह्यातील जर बघितलं तर चाळीसगाव, पाचोरा परिसर या भागामध्ये जोरदार पाऊस राहील बारा तारखेला संध्याकाळी. तसेच इकडे वरणगावचा जो दक्षिण भाग आहे या भागामध्ये पावसाळी वातावरण राहील बुलढाणा लगतच्या भागामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये पण रिसोड, वाशिम, पातूर, किन्नीराज, मंगळूरपीठ, कारंजा या परिसरापर्यंत पाऊस राहील. यवतमाळमध्ये दिग्रस, पुसद, उमरखेड म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये बारा तारखेला विजांच्या गडगडाटसह पाऊस बघायला मिळतोय. तर इकडे उत्तर भाग जर बघितला तर वर्धा जिल्ह्यामध्ये आर्वी परिसर तर काटोलपर्यंत हे वातावरण राहील. बारा तारखेला अमरावती जिल्ह्यामध्ये थोडी उघडीप बघायला मिळत आहे. हलका एक दोन ठिकाणी पाऊस होऊ शकतो.
तर साधारण हे चौदापर्यंत वातावरण राहील. चौदा तारखेनंतर थोडं दोन दिवसाची गॅप मिळते आहे. विदर्भामध्ये याची गॅप बघायला मिळत आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा पाऊस सुरू राहणारच आहे. आपण बघू शकता कमी दाबाचं क्षेत्र हे बनलेलं आहे. पंधरा तारखेचे ग्राफिक्सची इमेज बघत आहे आपण. तर संपूर्ण जर याचा मार्ग जर बघितला सध्याच्या घडीनुसार हा ओमानकडे जाताना दिसतोय. साधारण तो एकवीस तारखेला ओमान या देशाला धडकणार आहे. तर जसं मी मा मागील मेसेजमध्ये सांगितलेलं आहे की राज्यात बावीस तारखेपर्यंत पावसाचं वातावरण बघायला मिळत आहे. तर सेम बावीस तारखेपर्यंत राज्यात पावसाळी वातावरण राहील. तर याचा जो मुख्य जो प्रभाव आहे तो मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टी, मुंबई या भागांना राहील. विदर्भात याचा प्रभाव बाकी भागांच्या तुलनेत फार कमी राहील. आपण बघू शकता अठरा तारखेला जर एक धावती इमेज जर बघितली तर नंदुरबारमध्ये पावसाचं क्षेत्र जास्त दिसतं आहे. तसेच शिरपूर, धुळे या परिसरामध्ये पण पावसाचं क्षेत्र जास्त दिसतं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आता आपण बघूया तूर पीक सल्ला. तर सध्या काय होतं आहे की मागील पावसामुळे, ढगाळ वातावरणामुळे बऱ्याच तुरीवर पाने गुंडाळणारी अळीचा प्रकोप आपणास बघावयास मिळत आहे. तर त्यासाठी मी आपणास पहिली फवारणी सांगत आहे. तर त्यासाठी आपण काय करावं की जास्त महागाचे औषध न घेता प्रोपेनोफॉस चाळीस पर्सेंट प्लस पाच पर्सेंट सायपरमेथ्रिन या कॉम्बिनेशनमध्ये आपण फवारणी करू शकता. तर साधारण पंधरा लिटरच्या पंपाला दोन मिली या डोसनुसार तीस मिली आपण प्रोपेक्स सुपर या नावाने जे बाजारात मिळतं त्याची फवारणी घ्यायची आहे. सोबतच काय होतं आहे की तुरीच्या झाडांवर थोडा फायटोप्तोराचा प्रको प्रकोप दिसतो आहे. त्यामुळे थोडं पुढे काय होणार आहे की तुरीचे झाडं जे आहे ते वाळणार आहेत. तर त्यासाठी आपणास एक बुरशीनाशक सांगतो आहे. तर आपण कार्बनडेझिम प्लस मँकोझेब याची फवारणी घेऊ शकता किंवा शक्य झालं तर रिडोमिलची पण आपण फवारणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, सोबतच चांगले फुटवे येण्यासाठी आपण त्यासोबतच बारा एकसष्ट झिरो आणि झिंक याचं कॉम्बिनेशन जर मारलं तर तुरीला चांगले फुलं फुलकळी ये येईल.
तर ही होती शेतकरी मित्रांनो पहिली फवारणी, कमी खर्चात आणि जास्त उत्पन्न देणारी. धन्यवाद.